द्राक्ष बागेला माल कमी असल्यानंतर तर कसा माल तयार करायचा हे तुम्हाला मी मागं पण गेल्या वर्षी पण सांगितलं आणि ह्या वर्षी जास्त गरजेचं आहे. गरजेचं आहे. आता ह्या बागेला माल थोडासा कमी आहे. जर आता इथं बघितलं तर हा घड डिपिंग केलेला नाही आणि त्याच वेळेला ह्या साईजचे हे घड आहे. मग हे डिपिंग केल्यानंतर हे एवढे झाले, मग छोटा घड हा एवढा होऊ शकतोय आणि ह्या घडापेक्षा ह्यो घड मोठा आहे. हा घड काय आहे, मोठा आहे. मग हा डिपिंग मध्ये चुकला गेलाय. हा जर बुडला असता तर इथपर्यंत आला असता. म्हणजे एका घडाचे ज्यावेळेला आपल्याला दोन घड करायचे असतात, एका घडाचे ज्यावेळेला दोन घड करायचे असतात तर त्याला साधारण तेवीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास जर तुम्ही बुडवला तर आपल्याला हा छोटा घड सुद्धा एवढा मोठा करता येतोय. आणि हे ज्यावेळेला आपण बुडवतोय, जर आता इथं जर बघितलं तर हा पण बाळीगड आहे, हा आणि हा गड हा सेमच गड आहे, तेवढंच गड आहे, पण हा बुडल्यामुळे काय झालाय, मोठा झालाय आणि हा नाही बुडल्यामुळं छोटा राहिलाय. म्हणताना प्रत्येक द्राक्ष बागायतदार मित्रांनो, जिथं तुमचा माल कमी आहे तर तिथं तुम्ही डिपिंग करून घेऊन माल डबल करणं म्हणजे डबल करणं म्हणजे घड मोठा करून घेणं फार महत्वाचं आहे.